Hi guys, welcome to new blog. कशा सगळे बरेच ना? तुमचं मनापासून स्वागत करतो Bhandup #Niteshमध्ये. तर आता आम्ही आज गणपती बाप्पा आणायला जात आहोत आणि आता मी गाडीमध्ये बसलो. हे बघू शकतात माझे मामा बसले तिथे गाडी चालवतात. तर आपण तिथे आता गणपती आणायला जात आहोत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब आणि कमेंट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर आपण आता तिथे जात आहोत. तर तुम्हाला सगळ्यांना गणपती बाप्पा मोरया. तर तुम्ही पाहत आहात की इथे गणपती आणायला सगळे चालले होते आणि इथे येत आहेत पण तिकडून मामा येतात माझे दोघं. आम्ही ते आता गणपती आणायला चाललो आहे आणि सगळे माझे मामा बसले तिथे, मामा गाडी चालवत आहेत आणि इथे माझे मामा आहे. तर आता खूप सगळे मामा चांगले आणि सगळे आता गणपती आणायला चालले आहेत. आणि माझा एक मामा येतो आता आरवलीला गणपती आणायला चालला आहे आणि आता आम्ही सगळे गणपती आणायला चाललो आहे. तर आम्ही आता खूप आम्हाला बरं वाटतं की गणपती बाप्पा घरी येणार आहे. की असो 5 दिवसाचा गणपती बाप्पा पण मनामध्ये भरून देतो तो आपला गणपती बाप्पा. जिथं जाता तो आपला गणपती बाप्पा असतो आणि तो आज घरी येणार आहे. तर खूप आनंदाची गोष्ट आहे. तर आपण आता आणायला जात आहोत. चला इथे सगळेजण उभे आहेत, सगळे आमच्याच घरातले आहेत. तुम्ही पाहू शकता ड्रायव्हर, इथे ड्रायव्हर आहे. तुम्ही पाहता आम्ही गणपती आणायला चाललोय ते.
फोटो काढ.
चालेल.
तुझा हिशोब कसा आहे ते?
कागद कर.
आणि या लोकांचे दोघांचे
एकदम छोटा बसवलाय.
काय?
हा, दरवर्षी लय मोठी मूर्ती आणतात.
या बी आता ते सगळी गेली परवा.
परफेक्ट झाला विघ्नेश.
आमची
जास्वंदीच्या घरीच ठेवला.
आता काय तुला धरायला भेटलं तर साईडने आहे धरायला.
नाही, उंच आहे ना, उंच नीट होणार आहे.
असते असते.
विघ्नेश पायस.
असते असते.
सावकाश टाक.
ते स्लिप होईल ना त्याच्यापेक्षा.
जरा सुका आहे म्हणून नशीब पाऊस नाही.
पाऊस नाही या वर्षी, पाऊस नाही. गेल्या वर्षी एवढं पाणी होतं.
पेपर उंच बनवलं. तोंड इकडे गेले इकडं. हा आहे असं.
समोर समोर.
तू बसू नको, उभाच राहा.
नाही, तू बसू नको, आम्ही वरती जातो.
हा.
चिंबूल हवे का तुला?
नाही, नको.
दुसरीकडे दुसरीकडे पकड.
गणपती बाप्पा.
अरे.
त्याने खूर झालंय, उंच गेलं.
हा, उंच खूप केलं त्याच्यामुळे ते जास्त पाठवलं.
त्याला खूप पाठीमाग बघ म्हणजे पडशील.
नाही नाही, येऊ द्या पाठी, सांगा मला.
चल.
बरोबर आहे. सगळ्या मागच्या माणसाला पण घ्यायचं.
चालू आहे.
लालबागच्या राजाचं काय ते मागचं ते हे असतं ना बॅकग्राऊंड, त्याच्यामुळे.
पुढे होते, पुढे पुढे पुढे.
स्टॉप कर. स्टार्ट. हो नाही, हा हळू. एक मिनिट, जा घरी.
मोठी लाव ना.
वाला हे लागत नाही वाला आहे. अरे लाव.
लवकर नाही तर हे घे ना मग.
नाही, पाऊस नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
ओ ताजमहल पुढं.
असा असा असा.
गणपती बाप्पा.
तू मागे हो.
पाय बघ ना बाबा खाली.
तू पुढं हो. असा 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 पुढं हो.
खाली झालं ते. खाली पडलं.
हे पण येते ना, चला येते ना.
भूत आहे तिथं.
बाबा.